या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार एकवीस जून रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ बारा ते तीन, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. आकाश एज्युकेशन सर्व्हिसेस लिमिटेड सोलापूरच्या पार्थ राठीने मिळवला जेईई ॲडव्हान्स्ड दोन हजार चोवीस परीक्षेत पाचशे शहाऐंशीवा क्रमांक. प्रवेश परीक्षा तयारीसाठी मार्गदर्शन करण्यात देशात आघाडीवर असलेल्या आकाश एज्युकेशन सर्व्हिसेस लिमिटेडचा विद्यार्थी पार्थ राठीने जेईई ॲडव्हान्स दोन हजार चोवीसमध्ये पाचशे शहाऐंशीवा क्रमांक मिळवला असून तो सोलापूरमध्ये अव्वल स्थानावर आहे. पार्थ राठीचे हे यश म्हणजे त्याचे कष्ट, निष्ठा आणि एई एस एलमध्ये मिळणाऱ्या उच्च दर्जाच्या मार्गदर्शनाला मिळालेली पावतीच आहे. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी मद्रासने आज या परीक्षेचा निकाल प्रसिद्ध केला. पार्थने एई एस एलच्या क्लासरूम तुकडीत मार्गदर्शन घेत जगातील अत्यंत अवघड प्रवेश परीक्षा मानली जाणाऱ्या जेईई ॲडव्हान्स्ड दोन हजार चोवीस परीक्षेची तयारी केली. त्याने आपल्या या यशाचं श्रेय अभ्यासातील विविध संकल्पना समजावून देण्यासाठी घेतलेले खडतर परिश्रम आणि अभ्यासाचं अत्यंत शिस्तबद्ध वेळापत्रक यांना दिलं. या दोन्ही बाबतीत आकाशच्या शिक्षक वर्गाने आम्हाला केलेल्या मार्गदर्शनाबद्दल मी अत्यंत आभारी आहे. आकाशने तयार केलेले अभ्यासाचं साहित्य, एई एस एल मध्ये मिळालेलं मार्गदर्शन नसतं तर इतक्या कमी वेळात विविध विषयातील अनेक संकल्पना नीट समजून घेणं शक्य नव्हतं, असं पार्थ म्हणाला.
I I T वगैरे सर्च करतो, म्हणजे टॉपचे जे I I Ts आहेत त्यामध्ये डिसाईड करायचं. मार्गदर्शन इथं आकाशमध्ये विष्णू सर होते, बाकी एक फराज सर, नदीम सर हे दोन टीचर होते. त्यानंतर म्हणजे अजून तीन टीचर्स होते तिथले, हे चंद्रभान sir, Sagar sir, Prithviraj sir, Mohit sir आणि विवेक सर.
यावेळी अध्यापन प्रमुख आणि व्यवसाय प्रमुख अमित सिंग राठोड म्हणाले, त्यांच्या अथक प्रयत्नांचे आणि निष्ठेचे तसेच त्यांना त्यांच्या पालकांनी दिलेल्या भक्कम पाठबळाचे प्रतिबिंब त्यांच्या यशात दिसतंय. नीटच्या आमच्या सर्व विद्यार्थ्यांना आम्ही भविष्यातील उत्तम यशासाठी शुभेच्छा देतो. जेईई ॲडव्हान्स्ड ही प्रवेश परीक्षा दरवर्षी जेईई मेन परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांसाठी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीतर्फे आयोजित केली जाते. जेईई मेन ही परीक्षा देशातील विविध राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्थांमधील तसेच केंद्राचे अनुदान मिळणाऱ्या अभियांत्रिकी महाविद्यालयातील प्रवेशासाठी असते, तर जेईई ॲडव्हान्स्ड ही परीक्षा इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या प्रवेशासाठी एकमेव पात्रता परीक्षा आहे. मात्र जेईई ॲडव्हान्स्ड देण्यासाठी विद्यार्थ्यांना जेईई मेनमध्ये उत्तीर्ण व्हावं लागतं. यावर्षी एक लाख ऐंशी हजार दोनशे विद्यार्थ्यांनी जेईई ॲडव्हान्स दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिका एक आणि दोन सोडवल्या. एकंदर अठ्ठेचाळीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी जेईई ॲडव्हान्स्ड दोन हजार चोवीसमध्ये पात्र ठरलेत. यावेळी P C K Reddy director, Deepak Sikroria assistant director, Rahul Boddul branch head, Vishnukumar Mahawar academic head आणि उज्ज्वल यशाचा मानकरी पार्थ राठी आणि त्यांचे पालक उपस्थित होते.
जेणेकरून त्याचा जो एम होता तो I I टीच होता स्टार्ट पासूनच, पण त्याला काही ट्रॅक नव्हता. आम्ही डिस्कशन पण केलं खूप वेळेस की काय करायचं काय नाही. पॅरेंट्स तर आहेतच आहेत, पण अकॅडमिकली सपोर्ट करणं, मॉरल सपोर्ट पॅरेंट्सचा रिस्पॉन्सिबिलिटी, अकॅडमिक सपोर्ट जो आहे पूर्ण आकाशने त्याला खूप चांगल्या पद्धतीने गाईड केलेलं आहे आणि त्या बेसिसवरती खूप अजून जास्त प्रयत्न करण्यासाठी त्यांनी खूप परिश्रम आणि मेहनत केलेली आहे. रात्री बारा साडेबारा वाजता सुद्धा डाऊट्स आपल्या फॅकल्टीजना विचारत होता तो आणि सेम पॉईंट ऑफ टाइमला आपले डाऊट्स, जे काही डाऊट्स आहेत आपले फॅकल्टीज त्यांना सॉल्व्ह करत होते. आणि नियर अँड there JEE advance मध्ये एक सर जसं सांगितलेलं आहे, तेच मी मराठीमध्ये सांगायची सांगतोय की एक लाख ऐंशी हजार विद्यार्थी जेईई ऍडव्हान्स मध्ये शॉर्टलिस्ट झालेले आहेत. त्यांच्यामधनं जवळपास अठ्ठेचाळीस हजार स्टुडंट्स क्वालिफाय झालेले आहेत जेईई ऍडव्हान्सला. त्या एक लाख ऐंशी आणि अठ्ठेचाळीस हजार मधनं पाचशे शहाऐंशीवा रँक आपल्या सोलापूरचा पार्थ राठी. हे खूप आपल्या सोलापूरसाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण भारतामधला एक्झामिनेशनच्या याच्यामध्ये सोलापूरचा पार्थ राठी हा रँक पटकवलेला आहे. हे खूप आनंदाचं बातमी आहे.
ये the remaining अस्सी हजार में से द कितना almost forty eight thousand two hundred and forty eight में से ट्वेंटी थाउजेंड को तो आएगा नहीं है. मतलब हम ये नहीं सोचेंगे कि नहीं आएगा, बट उन लोगों के लिए एनआईटीज की जैसा जो कॉलेजेस है, मतलब आईआईटी के बाद हम इंडिया में मानते हैं best colleges, that is N I T, National Institute of Technology, उसमें ये बच्चे को कोर्सेस मिलेगा. कोई डिसअपॉइंट होने का जरूरत नहीं वहां पे. ये बच्चे को भी बहुत सारे एनआईटीज ऐसा भी है आईआईटी का टक्कर देते हैं कंपटीशन में, तो ऐसा कोई प्रॉब्लम है ही नहीं. और आप जैसा पूछा एक और क्वेश्चन, सर उसमें भी नहीं है, एनआईटी में भी नहीं आ रहा है तो क्या? मैं महाराष्ट्र स्टेट में भी बहुत सारे कॉलेजेस है, टॉप टेन टॉप ट्वेंटी में कॉलेजेस जो है.
पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत M S C I T साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ, अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी, क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश.
C A C S, I C W A, C M A, B C A, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते, ऐंशी मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, दोनशे तेरा, साखरपेठ, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव, शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस.